भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनी राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठान अमरावती यांच्यामार्फत प्रगतिशील कृषी रत्नांचा तसेच शेतकरी बंधूंचा सन्मान राज्यस्तरीय राजीव गांधी कृषी रत्न पुरस्कार देऊन केला जातो. यावर्षी प्रतिष्ठानच्या निवड समितीने महाराष्ट्रातील 15 कृषी रत्नांची निवड केली. यापैकी वडाळा बहिरोबा, तालुका नेवासा येथील बंगडीवाला ॲग्रो प्रोडक्ट्‌स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला हा पुरस्कार 26 मे रोजी प्रदान करण्यात आला. यावेळी राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश साबळे, शेतकरी निवड समितीच्या अध्यक्षा पौर्णिमा सवाई, सदस्य डॉक्टर दिलीप काळे, राहुल तायडे, दत्ता किटुकले, निलेश उभाड, गोपाल महाले, शिवा पाटील भोंगडे आदी मान्यवरांच्या हस्ते जितेंद्र बिहाणी आणि श्रद्धा बिहाणी यांना कृषीरत्न पुरस्कार, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. निवड समितीच्या अध्यक्षा आणि ग्रामगीताचार्य जिजामाता कृषी भूषण पुरस्कार प्राप्त महिला शेतकरी पौर्णिमा सवाई यांनी अस्सल गीर गाई जातीच्या काऊ कार्ट या दुग्ध उत्पादनाकरता बिहाणी यांचे कौतुक केले. या पुरस्काराने आमच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे, असे यावेळी बोलताना जितेंद्र बिहाणी म्हणाले. तसेच या पुरस्काराचे खरे श्रेय हे बंगडीवाला ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतील सर्व कर्मचारी आणि सहकाऱ्यांचे असल्याचेही त्यांनी यावेळी बोलताना नमूद केले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी संपूर्ण बिहाणी परिवार तसेच वडाळा बहिरोबा येथील सरपंच ललित मोटे पाटील, उपसरपंच सचिन मोटे पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष ॲडव्होकेट नानासाहेब मोटे पाटील, ह.ब.प. सुडके महाराज तसेच टच फाउंडेशनचे गौतम मुनोत, सुमंगला मुनोत उपस्थित होते. या संदर्भात जितेंद्र बिहाणी यांनी अधिक माहिती दिली.
तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा, शिक्षण महर्षी भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि जिने चूल आणि मूल या भावनेला मोडीत काढीत स्त्री शिक्षणाचा पाया रोवला, अशा स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येची जननी, समस्त स्त्रियांना उजेडाची वाट दाखवणाऱ्या भारतातील पहिली मुख्याध्यापिका, शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज अशा या महान राजाला घडवणारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ या महान संतांच्या कार्याला सर्वप्रथम मी अभिवादन करते. आज आपल्या इथे राजीव गांधी स्मृतिप्रित्यर्थ राजीव गांधी कृषी प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित राजीव गांधी कृषीरत्न पुरस्काराच्या वितरण सोहळ्याच्या निमित्तानं विचारपीठावर उपस्थित असलेले राजीव गांधी कृषी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रकाशदादा साबळे, आमच्या निवड कमिटीत सतत आमच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे बंधू आदरणीय दिलीपदादा काळे, दुसरे लहान बंधू राहुलदादा तायडे, किटुकले दादा, गोपाल दादा, निलेश दादा उघाड ही आमच्यासोबत काम करणारी सतत धावणारी मंडळी, विचारपीठावर असलेले ज्यांचा आज आपण सन्मान करतोय ते जितेंद्र दादा आणि श्रद्धा भाभी, मातोश्री, आपल्या इथले श्रद्धा स्थान असलेले हरिभक्त परायण महाराज, या पंचक्रोशीतली आलेले ग्रामपंचायतची उपसरपंच मंडळी, सदस्य मंडळी, विविध क्षेत्रात मोठी काम करणारी ग्रुपची अध्यक्ष मंडळी, त्यांच्यावर प्रेम करणारी त्यांची नातलग मंडळी, मित्रमंडळी, सर्वांना माझा जय गुरु. मंजिलें मिले न मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश ही नहीं करें ये तो गलत बात है. जिंदगी जख्म से भरी है, वक्त का मरहम लगाना सीख लो, हारना है एक दिन मौत से, फिर हाल भी जिंदगी से जीना सीख लो. हे जितेंद्र भाऊंचं जेव्हा मगाशी ऐकलं तेव्हा लक्षात आलं की संकट असे अनेक येतात, प्रत्येकावर येतात, पण त्याच्यावर मात करून जीवन जगण्याचा जो प्रयत्न करतो तो खरा माणूस असतो. आणि त्या माणसाने, कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या भागात परिचित आहे मला माहीत नाही, पण ज्यांनी ग्रामगीतेसारखा एक मोठा ग्रंथ लिहिला, कारण गीता बोधिली अर्जुनाला, ग्रामगीता सर्व ग्रामाला, कोणी राहू नये मागासलेला म्हणून बोलिला देव माझा म्हणणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीतेत म्हणतात की तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो, सकळांचे लक्ष तुझ्याकडे वळो, मानवतेचे तेज झळझळो विश्वामाजी आहे. यांनी केलेल्या कामाला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे म्हणून हा छोटासा आमचा चाललेला 18 वर्षापासूनचा खटाटोप. यावर्षीचं आमचं पुरस्कार वितरणाचं 18 वर्ष आहे. याची पार्श्वभूमी आमच्या प्रकाशदादांनी विशद केली. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीतेत गोवंश सुधार या अध्यायामध्ये लिहितात, ज्याच्या घरी शेती आहे त्याने अवश्यची पाळावी गाय, मलमूत्र सर्व उपयोगी राय अशी गोमाऊलीशी. द्वारी गाय हंबरली गोमूत्र देऊन या गेली म्हणजे समजावी पवित्रता झाली जागे माझी. म्हणजे ज्याच्या दारात गायीनं हंबरलं किंवा शेण गोमूत्र टाकलं तर समजावं त्या जागेची पवित्रता झाली. असं पवित्र काम या बांगडीवाला ग्रुपच्या माध्यमातून गाईचं संगोपन आणि त्याच्यापासून निघालेलं सगळं वस्तू बाहेर मार्केटमध्ये विकून एक सेवा आणि अर्थार्जन अशा दोन्ही प्रकारचं माध्यम साधून त्यांनी आपली प्रगती साधण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांची ही प्रगती समाजासमोर आली पाहिजे, कारण त्यांच्या या श्रमाला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, म्हणून त्यांचा हा सगळा आम्ही केलेला छोटासा प्रयत्न, आमचा काही खूप मोठा प्रयत्न नाही. पण दादा, आजपर्यंत आम्ही ज्या लोकांना पुरस्कार दिला आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून, त्यातले यावर्षी जे 20 ते 23 या 4 वर्षातली जाहीर झालेली पुरस्कार वितरणाची सरकारची यादी आहे, त्यामध्ये आमचे जवळपास 12 शेतकऱ्यांना maharashtra शासनाच्या पुरस्कारानं सन्मानित झाले. ही आमची पावती आहे. आम्ही कुठलं शिफारस पत्र घेत नाही, मी तर कुठल्याच पक्षाची नाही. आम्ही ज्या निवड कमिटीत आहे ते वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे आहे. आमचे दिलीपदादा काळे आहे, अमरावती विद्यापीठाचे संत गाडगे बाबा अध्यासन विभागाचे प्रमुख आहेत. कृषी क्षेत्रात मोठ्या पदावर काम करणारी अशी आमच्यासोबत काम करणारी सगळी मंडळी आहे, ज्यांचा बाकी लोकांशी काही संबंध नाही. राजीव गांधी हे काही काँग्रेसचे जरी असले तरी आमचं काही नाही, म्हणजे प्रकाश भाऊ साबळे त्यांचे ते आयडल आहे, त्यांचे ते श्रद्धास्थान आहे आणि म्हणून त्यांनी ते नाव दिलं आहे. मग यात आम्ही पक्षभेद करत नाही. मग हा काँग्रेसचा आहे, हा सेनेचा आहे, हा भाजपचा आहे, राष्ट्रवादीचा आहे, असं आम्ही करत नाही. फक्त तो एक शेतकरी जातीचा आहे, तो शेतीत काम करतोय, एवढंच आमची भूमिका असते आणि त्यामुळे आम्ही त्या शेतकऱ्याला त्याचा सन्मान देण्याचं काम सतत करत असतो. इथे येऊन देण्याचा उद्देश तो आहे. मग अशी प्रकाश भाऊने सांगितलं, स्टेज प्रोग्राम पुष्कळ ठिकाणी होतात. आता आमच्या विदर्भातलं टेम्परेचर जवळपास 43-44 डिग्री तापमान आहे. काल आम्ही यावेळेस आमच्या भागात एका शेतकऱ्याच्या शेतावर भर उन्हात, हे असं मंडप नव्हता ना कूलर नव्हतं, सगळ्या अंगातनं घाम जात होता, तो शेतकरी सुद्धा तिथं जोडी घेऊन हजर होता. गावात जोडी मालकाचा सत्कार म्हटलं की एक जोडी नाही, म्हणजे माणसाचा सत्कार म्हटलं की एवढी मित्रमंडळी येतात. तसंच आम्ही ठरवलं की ज्या गावात ज्या जोडीचा सत्कार होईल बैलजोडीचा, त्या भागातल्या सगळ्या जोड्या एक पोळा भरवल्यासारख्या तिथं सजवून आणल्या जातात. मग आम्ही बाकी शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी सन्मान करतो, त्या जोडीचाही सन्मान करतो आणि त्या जोडी मालकांचाही सन्मान करतो. ही त्यामागची भूमिका आहे. कारण शेतकऱ्याला आजपर्यंत कोणी चांगलं म्हटलंच नाही हो. शेतकऱ्याची परिस्थिती अगदी दुय्यम दर्जेची आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी द्यायची म्हटलं तरी लोक चार वेळा विचार करतात. तुमच्या भागात करतात की नाही माहित नाही, पण आमच्या विदर्भात करतात, कारण आमचं विदर्भ कोरडवाहू आहे आणि त्या भागातली शेतकऱ्याची परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. सगळ्यात जास्त आत्महत्या ज्या कुठे झाल्या असेल तर त्या आमच्या विदर्भात झाल्या. म्हणून शेतकऱ्याला कुठेतरी त्याचा राब राब राबतो, सकाळपासून त्याला रात्र नाही, सण नाही, वार नाही, त्याला कुठलं कार्यक्रम नाही, तो नुसतं शेतीचा एक ध्यास. कोरोनाच्या काळात सगळे लोक भीत होते, सगळी शिकलेली मंडळी, मोठी मोठी मंडळी घरात दडून बसली होती, पण आमचा शेतीत राबणारा शेतकरी मात्र जगाला पोसायची विचार करत होता. केवढा मोठा उदात्त विचाराचा शेतकरी, त्याचं सुद्धा कुठेतरी कौतुक झालं पाहिजे, त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप पडली पाहिजे. हा एक मोठा विशाल विचार घेऊन आमच्या प्रकाश दादांनी हा 18 वर्षापूर्वी सुरू केलेला राजीव गांधी कृषीरत्न पुरस्कार प्रत्येकाच्या बांधावर देऊन त्या शेतकऱ्याचा सन्मान करण्यात आम्हाला आनंद वाटतो. त्याही शेतकऱ्याला कुठेतरी कौतुक वाटते आणि त्याचं काम समाजातल्या प्रत्येक घटक.
राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या 18 वर्षापासून दिनांक 21 मे जो राजीव गांधी यांचा स्मृतिदिन असतो, गेल्या 18 वर्षापासून आम्ही जो पुरस्कार वितरण करतो या राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या, म्हणजे चांदा ते बांदापर्यंत, कोकणापासून तर पूर्व विदर्भापर्यंत, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र अशा प्रत्येक ठिकाणी जे नाविन्यपूर्ण शेती करतात, जे नाविन्यपूर्ण प्रयोग करतात, जे नाविन्यपूर्ण कृषीपूरक व्यवसाय करतात, जे दुग्ध व्यवसायामध्ये आहे, जे पशुपालन क्षेत्रामध्ये आहे, जे भाजीपाला उत्पादक आहे, जे फळबागायतदार आहे, जे महिला शेतकरी आहे, जे युवा शेतकरी आहे, कृषी वैज्ञानिक असो, कृषी पत्रकारिता असो, उत्कृष्ट बैलजोडी मालक असो आणि बैलजोडीने पेरणी करणारा टिपणकरी, आमच्या विदर्भात टिपण्या म्हणतात, पश्चिम महाराष्ट्रात काय म्हणतात त्याला?
जोडीने जो पेरणी करतो त्याला काय म्हणतात काका? तिफन, तिफन करी असा तिफन्या. असे पूर्ण राज्यामध्ये आम्ही 21 क्षेत्र कृषी क्षेत्र निवडले. त्यापैकी एक क्षेत्र निवडलं आम्ही कृषीपूरक व्यवसाय दुग्ध डेअरीमध्ये आपल्या अहमदनगर जिल्ह्यातील एका कृषी रत्नाचा, एका भूमिपुत्राचा, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं, असा बांगडीवाला समूह, त्याचे चेअरमन सन्माननीय जितेंद्र बिहानीजी आणि आदरणीय श्रद्धाताई यांचा सत्काराप्रसंगी उपस्थित आमच्या राज्यस्तरीय निवड समिती, शेतकरी निवड समितीचे अध्यक्ष, ज्यांना maharashtra शासनाचा जिजामाता कृषी भूषण पुरस्कार मिळाला आहे आणि स्वतः त्या ग्राम गीताचार्य आहे, अशा आदरणीय सौ पौर्णिमाताई सवाई. आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित आमच्या प्रतिष्ठानचे सन्माननीय सदस्य, जे अमरावती युनिव्हर्सिटीच्या संत गाडगेबाबा अध्यासनाचे प्रमुख आहेत डॉक्टर दिलीप काडे, आमच्या प्रतिष्ठानचे सन्माननीय सदस्य राहुल ताळे पाटील, निलेश उबाळ पाटील, दत्ताभाऊ पाटील, गोपालभाऊ पाटील आणि आजचे जे सत्कार मूर्ती आहे सन्माननीय जितेंद्रजी आणि श्रद्धाताई, आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्तानं त्यांचे आशीर्वाद घेण्याचा योग आला असे सन्माननीय महाराज, उपस्थित सर्व बिहानी परिवारावर प्रेम करणारी सर्व या भागातील मंडळी, सन्माननीय सरपंच, सन्माननीय उपसरपंच, विविध संस्थेचे सर्व डायरेक्टर, बंधू भगिनींनो, मी राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठानचा एक अध्यक्ष म्हणून बोलत नाही आपल्यासमोर, एक शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आणि ज्याची शेतीवर निस्सीम प्रेम आहे, शेतकऱ्यावर निस्सीम प्रेम आहे असा व्यक्ती म्हणून आपल्यासोबत बोलतो आहोत. आम्ही आज आपल्या या अहमदनगर या एरियामध्ये आलो आणि आमचा जितेंद्र भाऊ यांचा या बांगडीवाला समोर आमचा कोणताच परिचय नाही, परंतु जेव्हा इथून 700 किलोमीटर अंतर आम्ही ज्या अमरावती विदर्भामध्ये राहतो त्या विदर्भातल्या व्यक्तींना या ग्रुपचं, बांगडीवाला ग्रुपचं काम आम्हाला दिसतं, तेव्हा आम्हाला असं वाटते की हे लोक, या लोकांना आपण जगाच्या नकाशावर आणलं पाहिजे, त्यांना जगाच्या समोर आणलं पाहिजे. पण जगाच्या समोर का आणावं? तर त्यांनी जे इथं इतकं मोठं दुग्ध व्यवसायामध्ये जे काम उभं केलं, हे काम आमच्या विदर्भातल्या कानाकोपऱ्यातल्या छोट्याशा गावातही माहीत झालं पाहिजे. फक्त अहमदनगर जिल्ह्यापुरतं नाही, त्या पुण्यापुरतं नाही. म्हणून आम्ही आजकाल प्रस्ताव पुरस्कारासाठी लोक आवेदन करतात, पण आम्ही त्यांचं आवेदन घेतलं नाही. आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही एक वर्ष आधी विनंती केली की दादा तुम्ही तुमचं आवेदन आम्हाला पाठवा, कारण आम्ही गेल्या 18 वर्षांनी जे काम करतो, जे पारदर्शकता जपतो, आम्हाला असे रत्न जे नाविन्यपूर्ण प्रयोग करतात त्या महाराष्ट्रामध्ये, अशा रत्नांचा आम्हाला शोध घ्यायचा आहे. म्हणून एक रत्न म्हणून तुमच्या समोर आज आम्ही महाराष्ट्राच्या नव्हे तर या देशातल्या शेतकऱ्यांबद्दल पोहोचवण्याचा आम्ही या निमित्तानं करतो आहोत. आम्ही राजीव गांधी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमचे या देशामध्ये 3 लाख शेतकरी प्रतिनिधी आहे, आमचे सभासद आहे. म्हणजे काश्मीरचा शेतकरी आमच्याशी जुळलेला आहे, अंदमान निकोबारचा शेतकरी आमच्याशी जुळलेला आहे. आणि हे शेतकरी जेव्हा हा प्रयोग पाहतात तेव्हा त्यांना वाटते की आपण यांच्यामधून प्रेरणा घेतली पाहिजे. बिहानी ग्रुपचा सत्कार नाही आहे हा सत्कार प्रत्येकाने प्रेरणादायी सत्कार असला पाहिजे, ही त्या मताचा आम्ही आहोत. म्हणून आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आतापर्यंत आम्ही गेल्या 13-14 वर्षामध्ये आम्ही स्टेज प्रोग्राम घेतला 21 मेला प्रत्येक दिवशी सर्व पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांना आम्ही एकतर बोलवायचो आणि एक कार्यक्रम आटपून टाकायचो सत्काराचा. मुंबईला आमचा YB Chavan hall, Vasantrao Chavan प्रतिष्ठानमध्ये दरवर्षी आमचा कार्यक्रम व्हायचा 21 मेला. पण नंतर कोविड सुरू झालं. कोविडमध्ये आम्हाला सरकारनं परवानगी दिली नाही का स्टेज प्रोग्राम तुम्ही घेऊ शकत नाही. मग आम्ही म्हटलं, आमचं सिलेक्शन सर्व झालं होतं, तेव्हा 21 शेतकऱ्यांचं सिलेक्शन महाराष्ट्रात झालं होतं. आम्ही चिंतेत पडला होता काय करायचं. मग आम्ही सर्वांनी ठरवलं, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये शेतकरी आम्ही निवडले त्या सर्व कलेक्टरांशी आम्ही चर्चा केली आणि त्यांच्याकडून आम्ही परवानगी घेतली की तुम्ही या शेतकऱ्यांना सिलेक्शन केलं, तुम्ही 2, 4, 5 लोक या त्यांच्या बांधावर आणि त्यांचा सन्मान करा. आणि जेव्हा आम्ही या 21 जिल्ह्यामध्ये आम्ही जेव्हा गेलो, प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर गेलो, कोकणातल्या सिंधुदुर्गमध्ये गेलो, मराठवाड्यामधल्या जालन्यामध्ये गेलो, खानदेशमध्ये आम्ही धुळेला गेलो, ज्या ज्या ठिकाणी गेलो प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर आम्ही उन्हातानामध्ये 21 मेचा जो पिरियड असतो हा अतिशय उन्हाचा टाइम असतो, अशा उन्हामध्ये आम्ही तिथे गेलो आणि तेव्हा त्यांचा सहपरिवार त्यांचा सत्कार केला. तर कित्येक शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू उभारले, कारण त्यांना माहित होतं कोविडच्या काळामध्ये जगातल्या सर्व फॅक्टऱ्या बंद झाल्या होत्या, पण ही शेती अशी फॅक्टरी होती, हे फॅक्टरी हा शेतकरी अन्नदाता हा शेती पिकवत होता आणि जगाला पोसत होता, अशी परिस्थिती होती. त्यामुळे या कोविडच्या काळामध्ये आपण शेतकऱ्याला सन्मान जेव्हा त्याच्या बांधावर झाला तर प्रत्येक शेतकरी हर्ष उल्हासित झाला, आनंदित झाला. त्याला आनंद झाला की माझ्या घरापर्यंत आता कोणीतरी आलाय बा माझा सत्कार करायला. माझ्या हातामध्ये सत्कार झाले असेल, मला त्या शासनाच्या दरबारी मुख्यमंत्र्यांकडून सत्कार झाला असेल, कृषी मंत्र्यांकडून सत्कार झाला असेल, पण या राजीव गांधी, ज्या राजीव गांधींनी विज्ञान क्रांती करून कृषी क्षेत्राला विज्ञानाची जोड देऊन या देशाच्या शेतकऱ्याला प्रगत करण्याचं काम राजीव गांधींनी केलं, त्या प्रतिष्ठानचे लोक आमच्या दरवाजापर्यंत आले आणि त्यांना आनंदाचे अश्रू त्यांच्या डोळ्यामध्ये मावत होते. अशा प्रकारची पारदर्शकता आम्ही जपली आणि आम्हाला आनंद झाला. म्हणून आम्ही त्या वर्षाहून ठरवलं की आपण प्रत्येकाच्या दारापर्यंत गेलं पाहिजे. आणि जर आम्ही जर स्टेज प्रोग्राम घेतला असता तर बिहानी साहेबांना आम्ही मुंबईला बोलावलं असतं, त्यांच्या परिवारातले 4-5 लोक आले असते आणि कौतुक होऊन वापस आले असते. पण जेव्हा आम्ही त्यांच्या घरापर्यंत आलो तर त्यांचं कौतुक तुमच्या सर्व लोकांना दिसलं पाहिजे. ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. आणि गेल्या 17 वर्षामध्ये आम्ही
इथे उपस्थित झालेले आदरणीय साबळे साहेब, पौर्णिमाताई, डॉक्टर साहेब आणि राजीव गांधी कृषीरत्न पुरस्कार समितीचे सर्व सदस्य, पूज्य महाराज, माझ्या पूज्य आईसाहेब, इथे उपस्थित असलेले माझे नगरचे सर्व मित्रपरिवार, वडाळा गावातून आलेले सर्व प्रतिष्ठित लोक आणि सर्व बंधू भगिनींनो, सर्वप्रथम हा पुरस्कार मी समर्पित करतो माझ्या दिवंगत वडिलांच्या विचारांना, त्यांनी जे काही आम्हाला शिकवलं त्याला, आमच्या पूज्य आईसाहेबांच्या आशीर्वादाला, माझ्या पत्नी जी कायम माझ्यासोबत खंबीरपणे उभी आहे तिला, आणि हा पुरस्कार खऱ्या अर्थाने माझ्या विचाराने ह्याचा श्रेय जातो ही जी माझी टीम इथे उभी आहे त्यांना संपूर्णपणे. गोसेवाचा विचार बाळगणं हा निश्चित एक चांगला विचार आहे, पण याला प्रत्यक्ष कृतीमध्ये आणणं हे खूप अवघड आहे. हे या 7 वर्षात मी अनुभवलं आहे. पण मला एकही दिवस असं जाणवलं नाही की खरोखर आम्ही काहीतरी खूप वेगळं काम करतोय किंवा मोठं कार्य करतोय. ह्याचं कारण म्हणजे फक्त आमची जी सक्षम टीम आहे, ज्यांनी आजपर्यंत मला एकही फोन आलेला नसेल साहेब मला की गोठ्यामध्ये अशी समस्या उत्पन्न झाली आहे, माझ्यापर्यंत समस्या यायच्या आधी त्याचं समाधान त्यांच्याकडेच आहे. आणि हे गोमातेचे आशीर्वाद समजा आणि यांची मेहनत समजा की याला हा जो अखंडितपणे ही सेवा चालू आहे त्याचं संपूर्ण श्रेय मी या सर्व लोकांना देतो. तसं डेअरी व्यवसाय मी मुळात मारवाडी असल्यामुळे आमच्यासाठी सोपं नाही किंवा हे आमचं क्षेत्र नाही आहे अशी मी आधीपासून समजून चालतो, मानून चालत होतो. त्यामुळे ह्या क्षेत्रात येण्याची कधीही माझी इच्छा नव्हती किंवा कधी विचारही नव्हता. हा एक योग घडून आला होता, मला एक चांगली संधी मिळाली. त्याच्यातून समोरच्या कंपनीने गोविंद मिल्क जे निंबाळकर आहेत त्यांनी ते खूप आमच्या मागं होते, कारण नगर परिसरात आम्हाला इथं प्लांट उभारायचा आहे, हा तुम्ही करा आणि आम्ही तुम्हाला बाकी सगळं साथ देऊ. ह्या निमित्ताने ह्या क्षेत्रात आमचं पदार्पण झालं, नाही तर आम्ही बांधकाम क्षेत्रातले लोक आहोत. बांधकाम क्षेत्र आणि कुठलाही कारखाना चालवणं याच्यात खूप मोठी एक तफावत आहे. ज्या व्यक्तीला 5 पैशाची पण कदर आहे किंवा 1 रुपयाची पण कदर आहे ना, तो कारखाना चालवू शकतो. आणि बांधकाम क्षेत्रात खिशात 1 रुपये नसेल तरी 1 कोटी काही वाटत नाही असा तो क्षेत्र आहे. इतकी मोठी ती तफावत आहे. पण हे आमच्यासाठी पूर्णपणे नवखं होतं.
टेक्निकल बॅकग्राऊंड आमच्याकडे काहीच नव्हतं, पण आमच्याकडे सुदैवाने, जसं म्हणतात की आपण पूज्य शिवाजी महाराजांना पूजतो, पण शिवाजी ह्याच्यासाठी घडले की त्यांच्यासोबत जीवाला जीव देणारे माणसं होते. तसेच हे आमचे भाग्य आहे की आमच्यासोबत इतकी खंबीर, सक्षम, इतकी इमानदार आणि इतके चांगले लोक आमच्या टीममध्ये आहे की मला कधीही आजपर्यंत परत मागे वळून पाहायचं कधीही प्रसंग माझ्यावर आलेला नाही. या व्यतिरिक्त जमीन क्षेत्रात काम करताना मला अनेक अनुभव आहेत की शेजारपाजारांचे त्रास किती असतात, छोट्या छोट्या गोष्टींवरनं बांधावर वाद होतात, याचाही अनुभव मी घेतलेला आहे. पण इथे आज सर्व वडाळेकर मंडळी उपस्थित आहे. मी तुमच्यापुढे नतमस्तक आहे, कारण तुम्ही जितक्या प्रेमाने आम्हाला स्वीकार केला, इथं या गावच्या लोकांनी जितकी आम्हाला साथ दिली त्याला तोडच नाही. हे मी कायम प्रत्येकाला, कधी मी वैयक्तिक बसतो तर मी त्यांना कायम सांगतो की मला 5 पैशाचा त्रास या गावाकडनं कधीच झालेला नाही आहे. पाहिजे तेवढं सहकार्य मला मिळत गेलेलं आहे. आणि हेच कारण आहे की आज आम्ही सुरुवात करताना एक फक्त मिल्क प्रोसेसिंग युनिटने सुरुवात केली. त्याच्यानंतर आम्ही कोविडनंतर तिथे एक्सपान्शन करून दही, ताक, लस्सी, श्रीखंड ही सगळी मशिनरी वाढवली, एक्सपान्शन केलं आम्ही. आणि 10 गायांपासून सुरू झालेला प्रवास 150-200 गायांपर्यंत आम्ही पोहोचवू शकलो. याला गावकऱ्यांची साथ असल्याशिवाय हे शक्यच नाही आहे. तर ह्याचं श्रेय मी तुम्हालाही तितकंच देतो आणि तुमचेही खूप मनापासून आभार व्यक्त करतो. विशेष करून साहेब, नगरहून आमचे 7-8 मित्र आलेले आहेत. तर मित्र जमा करायचे राहिले असते तर आज इथं 2-3 हजार लोकांची गर्दी नक्की झाली असती. पण रामायणमध्ये मित्राची व्याख्या केली गेलेली आहे आणि त्या सगळ्या ब्रॅकेटमध्ये जेवढे माझे मित्र बसतात तेवढेच मित्र आज इथं आलेले आहेत. तर जे आपल्या प्रगतीत आनंद मानतात आणि जे आपल्या दुःखात दुःखी होतात असे जीवाला जीव देणारे हे आमच्या अर्ध्या रात्री उभे राहणारे मित्र आहे. आज मी त्यांना आमंत्रित केलेलं आहे फक्त. आणि ह्या सोहळ्यात आपण सगळ्या जणांनी वेळ काढलं, आमच्यासाठी उपस्थित राहिले. तुमच्या प्रेमाची पावती आम्हाला वेळोवेळी मिळतच असते, ती कायम अशीच मिळत राहो आणि आमच्या प्रगतीत तुमची साथ कायम राहो अशी मी आशा व्यक्त करून माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. दिवस उद्याचा विश्वासाचा.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.